लोखंडी कडे डोक्यात मारल्याने महिला जखमी, तिघांवर गुन्हा दाखल. नांदुरा खुर्द येथे लोखंडी कडे डोक्यात मारून महिलेला जखमी केल्याप्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल झाल्याची घटना दिनांक चोवीस ऑक्टोबरला दुपारी चार वाजता घडली. याबाबत फिर्यादी रेखा सुनील क्षीरसागर राहणार नांदुरा खुर्द यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यानुसार फिर्यादी व आरोपी एकमेकाशी शेजारी राहतात. यावेळी आरोपी रोशन विजय गजमले, सय्यूर दाभाडे व रणवीर दाभाडे रा. त्रिमूर्ती नगर नांदुरा खुर्द हे फिर्यादीच्या घरासमोर येऊन मोठमोठ्याने शिवीगाळ करीत होते. यावेळी फिर्यादीने वाद करून तुला काय मिळणार असे म्हटले. यावेळी आरोपी रणवीर दाभाडे याने फिर्यादीचे डोक्यात लोखंडी कडे मारून जखमी केले. यावेळी फिर्यादीची पुतणी भांडण सोडवण्यासाठी आली असता आरोपी सय्यूर दाभाडे व रणधीर दाभाडे यांनी तिलाही चापटा बुक्यांनी मारहाण केली. तसेच आरोपी रोशन विजय गजमले, सयूर दाभाडे, रणवीर दाभाडे यांनी फिर्यादीला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी रोशन विजय गजमले, सयूर दाभाडे व रणवीर दाभाडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल सय्यद करीत आहे.